मुरुड एकदरा ग्रामपंचायत हद्दीतील खोराबंदरजवळ वास्तव करणारे अजय शिंदे यांच्या आईच्या नावावर असणारी हिरानिवास बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावर पहाटेच्या दरम्यान आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. मुरुड शहर नजीक असणाऱ्या एकदरा खोराबंदर जवळील परिसरात राहणारे मनोज व बंड्या सतवडेकर हे रोजच्याप्रमाणे सकाळी उठल्यावर बाजूला असणाऱ्या हिरानिवास बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावरून धूर व आग दिसल्याने आरडाओरड केली. बिल्डिंगच्या बाजूला असणाऱ्या घरातील अजय शिंदे व त्यांची मंडळी घराबाहेर पडली. आग विझवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु आग भडकत गेल्याने स्वतः पहिले आपल्या मोटारसायकलवरून मुरुड जंजिरा नगर परिषद कार्यालयात जाऊन अग्निशमन दलाच्या जवानांना आगीसंदर्भात माहिती दिली. उशीर न लावता अग्निशमन दलाचे जवान राकेश पाटील, शुभम करडे, अभिजित कारभारी, नितेश माळी, अविनाश अवघडे, सचिन कोरके या जवानांनी अग्निशमन दलाची गाडी घेऊन घटनास्थळी पोचून पाण्याने आग विझवण्यास सुरुवात केली. परंतु आग मोठ्या प्रमाणात भडकत असल्याने जवानांना मोठी कसरत करावी लागली. यामधील शुभम करंडे व मितेश माळी यांनी बिल्डिंगमध्ये प्रवेश करून पहिले दोन भरलेले सिलेंडर बाहेर काढले. या जवानांमुळे ही बिल्डिंग वाचली, नाहीतर या सिलेंडरमुळे पूर्णतः बिल्डिंग व बाजूच्या घराला आग लागली असती. या कामगिरीमुळे या जवानांचे कौतुक होते.